नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात 1800 कोटींची जमीन पार्थ पवारांच्या कंपनीने केवळ 300 कोटींमध्ये घेतल्याच्या प्रकरणावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की पार्थ पवारांच्या सर्व कंपनींची बँक अनुषंगाने चौकशी केली तर मोठे हादरे बसल्याशिवाय राहणार नाहीत. पुण्याचे पालकमंत्री पद स्वतःच्या परिवाराचं चांग भलं करण्यासाठी घेतलं असून अजित पवार यांना भस्म्याचा आजार झालाय. कितीही खाल्लं तरी आणखी खावंसं वाटतंय, मात्र अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी देखील सपकाळ यांनी केली आहे. काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीत यंदा जगताप आणि शिवसेना शिंदे पक्षाचे विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्यात सामना रंगणार आहे. त्यामुळे महायुतीत या दोन मित्र पक्षांमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. पुण्यातील जमिनीचे प्रकरण नेमकं काय आहे हे राज्याच्या सरकारने स्पष्ट केलं पाहिजे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत स्पष्ट करायला पाहिजे, कारण सर्व संभ्रम आहे. या प्रकरणात माझे 3 प्रश्न आहेत. माझा पहिला प्रश्न असा आहे की जमीन सरकारी होती का, तर मग ती विकता येते का? जर विकता येत असेल तर नियमाप्रमाणे व्यवहार झालाय का? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तहसीलदार म्हणतात की मी त्यावर स्वाक्षरी केली नाही, मग स्वाक्षरी केली नसेल तर व्यवहार कसा झाला, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलाय. अहमदनगर जिल्ह्यातील सोनई येथे मातंग समाजातील युवकावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाने कठोर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेतील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी समाजाच्या वतीने सोनई पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पुणे शहरातील जमीन प्रकरणात खोटे कागदपत्र तयार करून ज्यांनी फसवणूक केली आहे त्यांच्या विरोधात गुन्हे नोंदवले जातील. गुन्हा नोंद करण्यासाठी पत्रही दिले गेलेत अशी माहिती सहनोंदणी महानिरीक्षक राजेंद्र मुठे यांनी दिली आहे. तर पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून या संदर्भात अहवाल सादर करण्यात आला असून जमीन व्यवहारात अनियमितता असल्याचं स्पष्ट म्हटलंय. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीसाठी खरेदी करण्यात आलेल्या जमीन व्यवहारात मोठा अपहार असल्याचं समोर आलंय. याबाबत अजित पवार यांनी हात झटकलेत, तर पार्थ पवार हेही आज पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मॅरेथॉन बैठकीचं सत्र सुरू असतानाच पुण्यातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक भाजप विरोधात लढवावी अशी भूमिका मांडल्याची माहिती आहे. तर पुणे जिल्हा परिषदेत भाजप नको, फार तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युती करावी अशी भूमिका पदाधिकाऱ्यांनी बैठकीत मांडल्याची माहिती असून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेमुळे अजित पवार यांची कोंडी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पिंपरीत भर रस्त्यात असलेल्या ड्रेनेजमध्ये भरधाव स्कूटी अडकल्याची घटना घडली आहे. मात्र सुदैवाने यात कुणीही जखमी झालं नसून सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. अक्षरशः स्कूटीच पाठीमागील चाक थेट ड्रेनेजमध्ये गेल्यानं स्कूटी उभी राहिली. यावरून शहरातील रस्त्यांची बिकट अवस्था असल्याची चर्चा रंगू लागली आहे.
महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ नवीन पुणे छत्रपती संभाजीनगर द्रुतगती मार्गाचं काम वेगाने करत आहे, ज्यामुळे दोन्ही शहरांमधील प्रवास अधिक जलद आणि सुरळीत होणार असून सध्या पुण्याहून संभाजीनगरला जाण्यासाठी सुमारे 8 ते 10 तास लागतात. परंतु आता ह्या नवीन द्रुतगती मार्ग सुरू झाल्यानंतर पुणे संभाजीनगरचा प्रवास हा फक्त 3 तासात होणार आहे. क्विक हिल टेक्नॉलॉजीज लिमिटेडच्या वतीने Quick Heal Total Security version 26 सुरू करण्यात आलाय. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने सायबर हल्ल्यापासून संरक्षण देण्यासाठी ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. तर कंपनीचे सहव्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजय कटकर यांनी निवेदनाद्वारे ही माहिती दिली आहे. सार्वजनिक सेवा सुविधांसाठी राखीव भूखंड मिळवून देण्याचा आमिष दाखवून हडपसर येथील एका डॉक्टरची 24 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. याच प्रकरणी माजी नगरसेविकेसह 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.